ओ संगीता, चहा आण ना मले, किती वेळकोची तलप लागली, किती वेळकोचा सांगेल आहे हो तुले, कधी आणतं मले? एक तर चहाशिवाय राहिला जात नाही, बाकी भुकीशिवाय पाण्याशिवाय राहू शकतो, पण चहाशिवाय नाही राहू शकत ना मी. चहा तर मला लवकरच पाहिजे. हा, हा घ्या चहा. किती वेळकोचा नांदा लावून राहिले, आणून राहिली ना मी, आणत नाही असं नाही ना. चहा, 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 किती खेप चहा पेता दिवसातून? पाच खेप, सहा खेप तर चहा होते. आण ना माय, दे ना लवकर, एवढी काय बोलून राहिली. चहा प्यायला की कसं जीवाला लय आधार होते. काही नसलं तर चालेल, पण चहा कसं, चहा पहिले पाहिजे. चहाशिवाय गमतच नाही ना मले. काय हो याच्यात काय टाकलं तू ना? हा गोमतीर सारखा चहा केला का? हा, दूध आहे की नाही याच्यात काहीतरी? की काय ढोमणं पाजून राहिली मले? किती मोठं दूध असते ना घरात. काय केलं हो तू ना तेवढं? हा, माझ्या आत नाही टाकत तर मग काय टाकतो तू? साखर, साखरही नाही ना याच्यात. निराच पाणी करून आणलं मले तर तुनं. हो ना, मीनच पेलं ना ते दूध आणि साखरही मीनच खाल्ला, काहीच नाही टाकलं त्याच्यात. पाणीच घेऊन आली ना, पाणी. एवढी चट केलं आहे बाई. पाहा ना दुसऱ्या बुड्या कशा आत तर निरा काय पाणी पेतात ना गोमतीर सारखं. आणि तुम्हाला तर बापा दूध, साखऱ्या आणि सगळंच बरोबर पाहिजे. तरी मी देतो बरोबर बरोबर, तरी पण असंच झालं आणि तसंच झालं. नाक लावणं तर तुमच्या इकडूनच शिका कोण. ओ, शिल्लक वानाचे, माझ घरचं खाऊन राहिली ना मी, का तुझ्या बापाच्या घरचं नाही आणत काही मले तू? हा, जास्त चबरून राहिली, माझ खाणं काढून राहिली होती. हा, एक तास नाही कमावलं सायचे ना, माया गट्ट्या खाऊन राहिले सगळे आणि मलेच बोलून राहिले, असं न तसं, असं न तसं. कमावून दाखव ना, कमावून दाखव ना तू. आमच्यासारखं तर कमावून नाही दाखवलं तू ना, मोठी बोलून राहिली वा आम्हाला. माहित आहे ना, माहित आहे ना किती कमावलं तर. मोठी काही झील नाही लावली ना का आले. आयत्यावर होतं तर सगळं सावटलं. शिल्लक बोलू नको बरं, जाय तुझं काम कर तू. दुसऱ्याच्या आण मले करून चांगला प्युअर घटवट दुधाचा. नाही आणत मी. काय तसले लावले कर ना, हा? हे आण, ते आण, असं आण, तसं आण, करून देऊन राहिली ना, हे शुक्रिया मान ना. नाही तर अशा बुड्याले काही भेटत नाही. हा, मी तरी देऊन राहिली. काय? मी तरी देऊन राहिली? कोणाचं देऊन राहिली हो तू? हा, मायाच खाऊन राहिली ना ती. का तुझ्या बापाच्या घरचं आणलं का तू ना ती काही? हा? असं शिल्लक चालून राहिलं सबऱ्या वानाचे. माया बापाच्या घरून नाही आणलं तर तू का तुझ्या बापाच्या घरून आणलं का मग? हा, मी जशी आली तशी तूही आली. म्हणजे चोचले करून राहिली वाटी. हे पाहिजे न ते पाहिजे नाही करत. हा, जसं असेल तसं खा लागेन, प्या लागेन. माया बाप काढून राहिली का हो तू? शिल्लक वानाचे. थांबव तू, मा पोराले येऊ दे शिवल्याले, मग तुले चांगलं झोड्याला लावतो, मग पायाला लावतो तुझी पाठ कशी आहे तर.
जाय, तुझ्या पोराले सांग की कोणत्या गावातल्या माणसाला सांग, मी कोणाला भेट नाही काही. जाय जाय, सांग लवकर. ती चोचले पुरव तुले, तुले हे देऊ करून, तुले ते देऊ करून, हे भाजी नाही गोड लागत तर दुसरी देतो करून, तरी निरा नाव नाही काढत बाया. हा, हे असं केलं न तसं केलं, कोण ऐकिनो हे भांडी गोळी तुई? जाय बाय. वांग्याची भाजी नाही पटत, गवाराच्या शेंगा नाही पटत, मग काय पटते? आम्ही भाजीपाला खातो की नाही खात? हा, तरी दुसरी भाजी देतो ना मी करून देतो ना. गवाराच्या शेंगा असल्या की बेसन देतो करून, हा, काही वांग असलं की कोणती चटणी देतो करून दुसरी, पण मग देतो ना काही ना काही करून. दुसऱ्या बुड्याले जाऊन पाय काय भेटते तर चटणी न भाकर रोज. हा, तरी खातात गप्प गप्प बुडे, पण काही नाव नाहीत काढत, म्हणत नाहीत असं की तसं. आणि तू पाय ना किती चोचले पुरवता तू येतं. कमावलं ना तसं म्हणून हाय माझ्याजवळ. तुनं काय कमावलं? माये पैसे पुरतात मले. हा, माया वावर ठोक्यानं लावतो मी आणि खातो. आमच्यावर काय एवढी जोर जबरदस्ती करता? ठोक्यानं लावता वावर तुमचं तर आमच्या ह्याच्यात काय येता मग? थांब थांब तू, माय शिवल्याला येऊ दे ना, मग सांगतो तुले. आता बोलत नाही मी, आता बोलत नाही तुझ्यासोबत. शिवल्याला येऊ दे फक्त. निघ तू लवकर उठून. हा, मोठे भनभन लावून राहिली मा डोक्याले. असन तसन येऊन तू बस, कोण नाही ऐकत तुझी भांडे घोळे. निघ उठून लवकर. थांब तू, मग शिवल्याला येऊ दे ना, मग सांगतो तुले कसा झटका आहे माया तर. त्याला सांगतो ना मी, हिची चांगली बोंदरी झटक म्हणेन, हे जास्त शपारली म्हणेन, मला बोलून राहिली ते. थांब तू थांब. काय ना कसे झटके मारत जाते तर मोठे तन तन गेली ते. पोराले सांगते, पोराले जाय ना, सांग ना कोणाले, मी काय भेऊन राहिली कोणाले?
अरे शिवले बायको मारते गड्या बुडील नक्की. बुड्याला जाऊन सांगा लागेल रे बापलेले. लका झोडपा झोडपीच चालू आहे बाबा. हा, केवढ्यान किरक्या मारून आली रे बापा हो. मरते गड्या आज बुडी, काही खरं नाही. जीव घेते रे गड्या शिवले बायको आज बुडीचा. त्याला पाहा लागेन बा कुठे आहे तर. बुडा घरात असला की चुप राहते रे बा वातावरण. बुडा जरासक बाहेर गेला की बस लका किरकिर चालूच होऊन जाते यायची. आले का काय रे, काय काय शादत दिल्या का? बाहेर आहे गेले का सैतान आले का हे?
अरे तुला काय आहे आमचं दारी? हा, मोठा कान देऊन ऐकून राहिला तर. भांडणं तुला पहिल्यांदा पाहिले का? पहिल्यांदा पाहिले का तुला भांडणं? मोठा तोंड घालून राहिला लोकांच्या घरात तर. निघ उठून.
काय बा, मला काय भांडणं गिंडणाचं काय माहित नाही बा. शिवलाल भाऊले आलतो मी बोलायला.
माहित आहे ना, माहित आहे ना, कायसाठी आला तू तर. निघ उठून लवकर.
पुरते बापा, हिच्या नादी नाही लागायला पुरत. आपल्या इथे बुडील दिल सोडून आपल्या सोडीन हे काय खरी आहे का हे? बतलायला बाई आहे. हं? हिच्यात बी डोक्याला डोकं लावायला पुरते रे बापा. पागल खानी. हा, त्या म्हाताऱ्या माय बापासोबत भांडते का? हा, शिवल्या बिल्या का आता? काहीच करत नाही. हे सोडली असती मग हाती असती तर. पण जाऊ द्या आता, पहिले बुड्याला पाहू आणू बोलून.
या गावात तर निरा तोंड घालेतात, जटी तटी येतात. जर असं काही कुजबुज झाली की मोठे कान द्यायला येतात ते. घरामागे लपून पाहतीन, काही इकून पाहतीन, काही तिकून पाहतीन, हेच धंदे त्या गावातले. घुबड इकडे ये ना, घरात काय मरून राहिली, बाहेर मरणं इकडे, घरात काय रोयलाय तू ये?
पंजाब भाऊ, आपलं काम करता काय?
का मार बा तुया हा असोबत बरं काम पडलं तुझे.
त्यासोबत काम पडीन नाही आता कोणासोबत पडीन बाबा पंजाब भाऊ हो. हा, तुमच्याशिवाय कोणकोणते कामं होतात का? काहीच नाही. या पाटलाल पोरगी पाय ना, तेवढा मेळ आणा ना. तुमच्या आहे ना साडभावाची पोरगी, ध्यान जमून. हा पाटील, तर तुम्हाला माहिती आहे स्वभाव कसा आहे तर.
शांताराम भाऊ बी बेकार आहे की नाही? कच्च्या आठी जागच्या जागीच देते जमून. मा कुठे लग्नाला निघलो मी काही लेका शांताराम भाऊ आहे. शांताराम भाऊ मा साडभावाची पोरगी का हो? अरे बापा, मा साडभाऊ शेतकऱ्याला देते का हो? मा साडभाऊ हरभऱ्या झाड्या शेंड्यावर बसेला, नोकरीवालाच पाहिजे म्हणते, शेतकऱ्याला देत नाही म्हणते पोरगी. तशी राहिली चालीन म्हणते. एवढं बेकार काम आहे. चार संबंध नेले माझ्यात लोक म्या, 25-25 अकरा आले, पण नाही म्हणते मा साडभाऊ, शेतकऱ्याला देतच नाही म्हणते. सांगा आता काय करू मी? आणि तुम्ही म्हणता पाटला जपा.
आपला तो जमीन जुमला चांगला आहे, पैसा आदला बिया जुनी आसामी आहे पाटील. काय राजा असा संबंध होकून राहिले तुम्ही? सांगा ना दोन गोटी. हा साडभाव समजून मला तर आपल्या गावातलं माहित आहे की सर पाटलाचं किती जमीन आहे. 100 एकर जमीन आहे ना, दोन ट्रॅक्टर आहेत, हवेली आहे चांगली बांधेल, टप अँड टप कारभार आहे सारा. आपल्या गावावर तर विकत घेते माणूस, एवढी प्रॉपर्टी आहे पाटला तो. लहान जुगाड कशी पोरगी सुंदर आहे म्हणून म्हणून राहिलो तुम्हाला.
मा साडभाऊ नाही म्हणते बापा. हा त्याले पोरगी सुंदर झाली म्हणून त्याला गुमान आहे तिचं. तो म्हणते शेतकऱ्याला देतच नाही, नोकरीवाल्याला देत म्हणते. 100 नाही 500 एकर आला यांना देत नाही म्हणते मी. हा काय करता म्हणते, मातीत घालता मा पोरीले, देतच नाही म्हणते तो.
राजा पंजाब भाऊ साडभाऊ असल्या रे राजा. काय राजा, तुमचा मान नाही ठेवत तुमचा साडभाऊ. हेच राजा काय हो मग हे असं राजा, तुमच्या शब्दाला तर पुरा मान पाहिजे. काय राजा, तुम्हाला तर हुंगून नाही राहिला मग तुमचा साडभाऊ.
काय बापा, उलट्या घड्यात पाणी घालणार आहे ते. आता मस्तक दुखते त्याचं तोंड पाहिलं की तो बोलते का आणि करते काय. जाऊ द्या, त्याचं विशेष ना काढू. हा तो काही खरा नाही, बोगस आहे तो एकदम. तुम्हाला सांगतो, मा साडभाऊ 100% शांताराम भाऊ पोरगी फसवते. हो ऐकतच नाही तो, त्या मतानच घोडे नाचवते तो. काही जरासा काही ऐकत नाही तो. आपण म्हणा येईल तो म्हणते बे, असा भुकेला आहे तो. पुन्हा कोण लाईन लागेल हो त्याच्या.
मी जातो बा चटकन बुड्याला आणतो बा बोलून. काय होते काय नाही त्या बुढीचं तिकडे. काय मारते का काय मग शिवले बायको त्या बुढीला त्यातलं.
काय भानू भानू भानू, अरे कुकडे चालला गडबडमध्ये? पाहुणे नाही आला बा. अरे माणसं उभी आहेत ना बा. अरे
मध्ये आहे मी, मग बोलतो मी तुमच्यासोबत. गडबड अरे बा एवढी भानू, काय एवढा चालला बाबा? हं? सांग ना आम्हाला, सांग काय आहे तर. सांगायला पुरत नाही, तोंड काय वाजायला पुरत नाही, सटकन येऊन निघायला पुरते. आता एक काम मला अर्जंट, मला जाऊ द्या शांताराम भाऊ. हा मग आलो की सांगतो तुम्हाला. त्याला काय आहे बा एवढं अर्जंट काम का? पळतच गेला, थांबलाय नाही, काही सांगितलंय नाही त्यानं. काय झालं काय नाही. हा काय पाटील, काय झालं असेल नक्की?
कशी निठ्ठल ना माझी शाळा भाण्याचं काय ना काही चालूच राहते, चांदम्यांच्या गोटी अशीन काहीतरी. हा ते गँग नाही का त्याची, शिवल्या बबन्या माऊली, त्या गँगीतला माणूस आहे तो. काही ना काही चांदम्याडच अशीन त्याचं. त्या मला त्या शाळेत दिसल तो त्या दोन चार पोरीच्या मागे होता तो. नक्की तोच ओट अशीन काहीतरी. टाकला आट्यानं फटकणं. हा मिळाला आट्टे याचा झमको त्या आट्टेकडे हा लग्न नाही त्या पोरीसोबत.
त्या नक्की कंदील ऐकते रे बाबा, बुड्याचं नाही ठेवत बाबा. <laughs> बुड्याला मार खायला लावते रे बाबा हा पोरीच्या नादी. अरे बेकार आहे रे बा पोऱ्या.
चला शांताराम, आपल्याला काय घेऊन देणार. चला येऊ वावरातून चक्कर मारून.
आता चांगला जोरात वाढला गड्या आता आपल्या, आहे की नाही? आता आहे की नाही, आपल्याला बँकेचं पासबुक काढायला लागेल रे गड्या. बचत खातं काढायला काढून घ्यायला लागेल. कसं पुढच्या आयुष्याची शिदोरी बरी आपल्याजवळ. नाही तर पोरे काय खरे आहेत रे बा, कधी ढुंगणार लाथा मारतील काय सांगता येत नाही. बरोबर बोलून आला गड्या तू. हे कसं आता जगाची रीत आहे भाऊ, पोरे काही वागत नाहीत माय बापाले, ताच लाथा मारता ढुंगणार. कसा बँक बॅलन्स पाहिजे बाबा. तू एक खातं काढ बापा, माय काढ. चाल बापा, बँकेत जाऊ आपण. कसं आता हेले जे कमाई जदलक होईन तदलक होईन आपल्या ज्यानं, काय जास्त दिवस होणार आहे का? पण पैसा कसं आपल्याला साठवून ठेवायला लागेल पुढच्या आयुष्यासाठी. हा, दवा पाणी औषध धमुक टमुक ह्या गोष्टी आहेतच ना, फलानं बिस्तानं. तू कुठून करशील रे बापा? आता हे आपल्याला धंदा बी वाढावा लागेल बरं, जदलोक होते तदलो. कसं आता हेलाच झालं आपल्याला एक सांड आणि दोन बोकडे, असे दोन चार कुत्रे मुत्री बी वागू, म्हणजे कसं इंग्लिश कुत्रे, त्याची कमाई चांगली आहे. कसं आपल्या जे होते तदलो करून घेऊ, मग पुढे काय आहे आपलं? म्हणशील ते रे भाऊ, तुझ्या मागं मागं हावच मी. हा, तू फक्त आयडिया काढत राह. तू कसं आहे सातवी शिकेला जुना, तुला कसं नॉलेज आहे, पेपर मेपर वाचतो तू. माय काय कराय बी, अंगठे बहादूर माणूस मी, मला काय अक्कल आहे? तुझ्या मागं मागं हाव मी. तू म्हणशील तसंच तसंच करतो रे भाऊ. हा, तू म्हणशील तसं. दिलेच काही नसते हे, काय व्यवहारातून शिकते बाबू माणूस. मला माहीत आहे ना, मी पुढचं पाहून राहिलो ना, अवलाद कशी आहे आपली तर, म्हणून मला टेन्शन येते ना कधी कधी. हं? कसं आपल्या बँक बॅलन्स पाहिजे बाबा, पुढे काय सांगता येते काय?
बुडबा, बुडबा.
अरे भाण्या, काय?
बुडबा, ते शिवलालची बायको भांडून राहिली बुडी सोबत, लवकर तुम्ही घरी जा, नाही तर नक्की हेला करते बुडीचा. हो, मी तर म्हणतो बोकांडीवर बसेल होती बुडीच्या. मी आलतो ना तुमच्या घरात गेलो तो बाप्पा एवढ्या जोरात किरका मारून आलती बुडी की बस. जा लवकर, आवरा ते.
बापा रे, लेका जरासं घराच्या बाहेर निघलं गेलं का काही ना काही याचं कीर्तन चालूच होते बा. कायच करावं म्या. हे शिवल्याची बायको तर लयच पादी आहे रे बापा. कुकून आणली काय म्हणजे अवदसा घातली घरात. हा, चाल बापा, चाल रे गडा. मी याच्यावर राखण राहत जाऊ का भांडण आहे राहिले? हा, काही ना काही कीर्तन असते जायचं चालू. हा, सांग रे गड्या, सांग गड्या डॅनी कसं आहे ते हे. काय रे, आताच गोष्ट काढली की म्या, हे असं आहे मग. कालच्या पोरी भाऊ काय सुधी आहेत काय त्या? हा, मायबाप सांगतीन तशा बोकांटात. जाऊ दे आता, तो विषय सोडून दे. चाल बापा, ते बुटीचं काय झालं काय नाही ते आवर पहिले घरी जाऊन. हा, ते दोघांचं भांडण मोड बापा. आणि आम्ही येणं तुझ्या घरी काही योग्य नाही. नाही मग आमची खरडपट्टी. त्या शिवल्याची बायको काय खरी आहे का बापा? हा, आम्ही येत नाही रे बा, तू जाय बा एकटाच. काय असेल ते मोड. बाबा, तू काही येऊ नको बापा, तू एका हातानं उतरून येऊ नको. फालतू कसं तुले राग येईन मग. काय तर बा, मोठाच्या वायरीन छातवलं तर कसं बापा, मी सहन करतो बापा, जातो पाहतो काय झालं तर काय नाही तर पाहतो. काय तो शिवल्या होता घरी? हा, कुकडे मेलता तो? दिसला का तुला तो?
भाऊ काही घरी नव्हते. जा लवकर तुम्ही, पळत जा लवकर. आणि अजून बुडी मेली समजून झाला तुमची.
बरोबर बापा, आता जातो. वाईट परिस्थिती आहे रे बापा, म्हातारा झालं की काही खरं नाही बापा. हा मित्र हो, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा बरं. नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि मित्रांना सुद्धा व्हिडिओ पाठवा बरं आपला. आणि कमेंट्स करून सांगा व्हिडिओ कसा वाटला, काय वाटला.
माय बापाला त्रास नका देऊ मित्र हो. ते देवा द्वारा आपले, दुसऱ्या देवापेक्षा हा स्वर्ग आहे, त्याची सेवा करा.
मा, बाहेर काऊन बसली तू? घरात बसती ना. थंडीचे दिवस आहेत, घरात बसायला पाहिजे. बसली तर बसली, मग सुटर मुटर घालायला पाहिजे. सर्दी खोकला होईन ना तुले. हा, काय समजतच नाही बा तुले मा.
बायको माजली ना रे बापा, पाय ना, ते घरघुसे धंदे करतो म्हणे, तू घरातच राहतं, बाहेर वय म्हणे, निघ उठून बाहेर बस म्हणे, घरात काय आहे तुया, अशी बोलली बा मला, त्याने दिलं काढून. ते सुरकांतेच बा मा अंगावर ते निरा मारायला जाते ना रे बापा. आपण जरासं बोललो काही की मग ते निघतं की नाही, की मग देऊ एक थापट देऊन म्हणते, देऊ एक थापट देऊन, अशी मा अंगावर एकते ना, म्हणून मला मारते बी बापा.
ए, ये बा, इकडे हो तू. काय हो मामाला काय काय म्हणतो राहतो? हा, इकडे हो तू.
काय आहे? काय एवढं जोरा जोरान बोलून राहिले? आता दिसलं का तुमचं तोंड वर आले?
ते काय सांगून राहिली? हा, बुडील कोण का काढून दिलं हो तुला? हा, थंडीचे दिवस आहेत, बुडी बिमार पडली तर आपल्याला दवाखान्यात न्यावं लागेल. तुला काय समजत नाही का हो? हा.
त्या करवळा येऊन राहिला हो तुम्हाला तुमच्या मायचा. हा, मी देतो ना नेऊन, मी चहा दिला नेऊन तर म्हणते याच्यात साखरच नाही आणि दूधच कमी आहे आणि तुनं मला पाणीच आणलं का हो? हे असे बोलणे आहेत बा तुमच्या मायचे? हा, असे बोलणे आहेत ना तुमच्या मायचे? आणि काय बोलू मग मी? पाणी येऊन राहिलं तुम्हाला तर तुमच्या मायचं. हे घुबड माया बाप काढते बा बाप. हा, मी ना बाप काढला मग तर मग कशी जीवार येते? माझं नाव आहे की नाही बदनाम? हा, सांगून राहिली की नाही ते बुढी एकाचे दोन तुम्हाला मायाबद्दल सांगून राहिली की नाही?
ओ मा, हे तुला शोभते का? हा हा, काय हो मा, अगोपणा तू करतं आणि नाव तिथं घालतं. हा, देतं आमच्या दोघं नवरा बायको भांडण लावून. खाई हो मा तू तर. हा, माय बायको किती करते तू या? चहा देते, पाणी देते, दोन टाईमचा स्वयंपाक करते. आपण नुसतं बसून खातो ना, मग चुप तोंडाला कुलूप लावा. हा, तेवढी समजत नाही का तुले?
बोलून घे ना बाबा, उभा रे, तू बोलून घे ना. हा, तिनं तुला कोणता मांजा दिला रे बाबा? तिच्या जिकून होता ना तू, तिच्या जिकून बोलतो ना. मला माहित होतं हे. तुला किती काही सांगून काही फायदा नाही ना, काही सांगून फायदा नाही बाबा. काचा मांजा घेऊन जाऊ मी ना. हा, काही बोलतं काय मनात येईन ते? हा, खरं बोलून राहिले ते तर लागे मोठं पाणी येऊन राहिले तुले. हा, शिल्लक नको बोलू ना माये, मी तुझ्यासोबत बोलून नाही राहिली ना. तू शिल्लक नको बोलू माझ्यासोबत, भांडण नको करू ना, भांडवळा खाणीचे. पाव पाव, हे माई खानन गिन काढून राहिली, ते बी तुमच्या देखत. धरून उपटीनच बरं मेले. हा, सुस्ती नाही करणार, सांगून राहिली तुम्हाला. आवरा जरासं केले.
हा, तुझे बोलणं शोभते का? हा, तू काय बोलून राहिली याचा काही तारतम्य आहे की नाही तुले काही? हा, तू या साऱ्या दुनियेत चटके. हा, तुले पाहिजे माल खायले. हा, काजू बदाम पिस्ता ढमक टमक फलान बिस्तान. आम्हाला लागलंच तर चटणीवर तेल नाही सापडत आणि तुला कुठून आणा आम्ही खायले चांगला चुंगला डांगरे? हा, चुप राहत जाय, थोडासा तोंडात कुलूप लावत जाय ना, जे असलं ते खात जाय. हा, मोकाट सारखं करत राहतं.
बाप्पा, मीच चटके लाना, मीच चटके लाना. साऱ्या निकरट भाज्या करते ना, मीठ नसते तर हळद नसते, हळद नसते तर मिरकुट नसते, अशा भाज्या करते चंग पाणी. कोण खाईन रे बापा ते? हा, कोण खाईन त्या भाज्या अशा? लय गोड लागतात त्या तशा भाज्या, पण आम्हाला नाही गोड लागत ना. आम्ही ना मस्त करू करू खात जाऊ आम्ही. आणि हे अवदसा आता इले काय येते रे ढंग पाणी चंग रसा.
पाहो हे पाहो, तुमच्या देखत काय म्हणून राहिली, म्हणजे मला स्वयंपाक येत नाही काय? हा, मला स्वयंपाक येत नाही का असं म्हणणं आहे का तुम्हाला? का हो? मी करत नाही का भाज्या चांगल्या? करत नाही का मी भाज्या चांगल्या?
तुझ्या तोंडाला तू कुलूप लाव बरं. फालतू मा भेजा खाऊ नको. हा, मा भेजा जर गरम झाला ना तर अजून मग वाईट होईल नाही. हा, मी खराब आहो तुला माहित आहे ना, कसा होतो मग मी कोणीच विचार नाही करत मग मी काचा. मित्रांनो, उर्वरित भाग आपण उद्या बघणार आहोत. चला, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट्स करा बरं. नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त मित्रांपर्यंत आपला व्हिडिओ पाठवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट्स नक्की करा बरं. कमेंट्समध्ये सांगा काय चुकलं, काय बरोबर आहे, सत्य परिस्थिती आहे, वाईट आहे, कसं आहे, काय आहे, हे कमेंट्स करून सांगा आम्हाला.